भारतीय प्रजासत्ताकाचा वर्धापन दिवस सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात येणार आहे. हा दिवस मतदारांमध्ये मतदान प्रक्रिया व लोकशाहीच्या बाबत जनजागृती करण्याकरिता साजरा करण्यात येत आहे. या दिवशी उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय धारणी यांच्या वतीने काही स्पर्धांचं आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये इयत्ता नववी ते बारावीची मुले मुली यांच्याकरिता निबंध स्पर्धा तसेच नववीचीच बारावीची मुले व मुली यांच्याकरिता कविता लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये सक्षम लोकशाहीकरिता मतदारांची भूमिका या विषयावरती निबंध व कविता पाठवायच्या आहेत. निबंध लेखन व कविता लेखनाकरिता भाषा मराठी किंवा हिंदी किंवा इंग्रजी, शब्दमर्यादा तीनशे शब्दांपर्यंत. कविता लेखन करताना भाषा मराठी, हिंदी किंवा इंग्रजी, शब्दमर्यादा आठ ते दहा ओळींमध्ये असली पाहिजे, हा नियम सुद्धा टाकण्यात आलेला आहे. रांगोळी स्पर्धेकरिता खुला गट ठेवण्यात आलेला असून स्वतःची रांगोळी घेऊन या ठिकाणी उपस्थित राहण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे. निबंध व कविता आपापल्या शाळा किंवा महाविद्यालयाच्या मुख्याध्यापक किंवा प्राचार्य यांच्यामार्फत उपविभागीय कार्यालय महसूल धारणी येथील योगेश राठोड महसूल सहाय्यक यांच्याकडे दिनांक पंचवीस एक दोन हजार एकवीस पर्यंत दुपारी बारा वाजेपर्यंत जमा करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. त्यानंतर आलेले निबंध किंवा कविता स्पर्धेकरिता ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. रांगोळी स्पर्धा या रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सकाळी दहा वाजता रंगभवन सभागृह धारणी येथे आयोजित केल्या जाणार आहेत. ज्या कुणाला या रांगोळी स्पर्धांमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी सकाळी नऊ वाजता रंगभवन धारणी येथे हजर राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे आणि त्याकरिता भ्रमणध्वनी क्रमांक नऊ पाच नऊ पाच सहा सात एक पाच तीन नऊ पद्मिनी दुर्वे व अनिता शेलेकर भ्रमणध्वनी क्रमांक आठ शून्य पाच पाच आठ तीन सहा दोन सात तीन यांच्याकडे आपले नाव व नोंदणी करण्याचे आवाहन सुद्धा उपविभागीय अधिकारी यांच्या वतीने करण्यात आले आहे. विदर्भ न्यूज करिता तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.